पण पाहताय महादूत न्यूज सत्यासाठी सज्ज अन्याय विरुद्ध जागृत अमरावतीत वलगाव इथं हळपक गणपतीचं विसर्जन नाचत गात भजन कीर्तन व डीजेच्या तालावर भक्तांचा उत्साह हो। अमरावती शहरातील वलगाव परिसरात आज मोठ्या उत्साहात हळपक गणपती महाराजांचे विसर्जन करण्यात आले पारंपरिक पद्धतीनं आणि भक्तिभावानं झालेल्या या विसर्जन सोहळ्यात गावातील तरुणाई महिला वर्ग तसे ज्येष्ठ नागरिकांनीही मोठ्या संख्येनं सहभाग घेतला हाडफक गणपतीची विशेष परंपरा अशी आहे गणपती विसर्जन झाल्यानंतर हाडफक गणपती विराजमान होतात सलग दहा दिवस या गणपतीची भक्ती पूजा अर्चा विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि भजन कीर्तनाद्वारे मोठ्या श्रद्धेनं सेवा केली जाते या दहा दिवसांच्या सोहळ्यात गावकरी आणि भाविक गणपती महाराजांच्या सेवेत अखेरीस दिवशी मोठ्या गणपतीचं विसर्जन केलं आज सकाळपासूनच गावात उत्साहाचं वातावरण विसर्जन मिरवणुकीसाठी महाराजांची पालखी सजवण्यात आली होती गावाच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत नाचत गाठ डीजेच्या तालावर तरुणाई धुंद झाली होती ढोल ताशांच्या गर्जरात गणपती बाप्पा मोर या पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणांनी वातावरण गेले होते पारंपरिक पोशाखात भजन कीर्तन करत महाराजांच्या मिरवणुकीला रंगत आणली गावातील मुख्य रस्त्यावरून काढण्यात आलेल्या या रॅलीत सर्व समाज घटकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला श्रद्धाळूंनी महाराजांचा आशीर्वाद घेत कुटुंबासाठी मंगल कामना केल्या मिरवणुकीत सामाजिक ऐक्य श्रद्धा आणि भक्तिभाव यांचा अनोखा संगम दिसून आला शेवटी नदीकाठी पोहोचून गणपती महाराजांचं विसर्जन करण्यात आले भाविकांच्या डोळ्यातून अश्रू तरळले तरी मनामनात पुढच्या वर्षी पुन्हा भेटण्याचा आनंद आणि आश्वासकता होती गणपती बाप्पा मोर या पुढच्या वर्षी लवकर या अशा गजरात विसर्जन सोहळा पार पडला